हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहेत? आशा करते मी सगळे मस्त मजेत असणार आहे आणि मी पण खूप मस्त मजेत आहे, हॅपी. लाईट लावायला गेले तर नाईट लाईट लागली. वा, नाईटच लाईट. बघा, तुम्ही म्हणताल एवढा धूर कसला झाला आहे. दाखवते तुम्हाला. दोन्ही लाईट बंद केल्या. बघा, धूप लावला. धूप लावला. श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरू समर्थ, जय गुरु सत्त स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, आपले गणपती बाप्पा. सगळ्यांनी दर्शन घ्यायला आणि श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आशीर्वाद द्या, म्हणजे मला ते लाईक करतील, सबस्क्रायबर करतील. ओके, पूजा झाली. आज गुरुवार आहे आणि ह्यांचा असतो गुरुवार, तर गुरुवारची मस्तपैकी पूजा असते आणि आपली एक रील्स पण पडते. तर रील्स पडली असं पडत असती आणि पडती तर त्याला नक्की जायचं, लाईक करायचा आणि नवीन असेल तर सबस्क्रायबर करायला विसरायचं नाही. लोक आता झाला माझा स्वयंपाक वगैरे झाला, टिफिन पण भरला आणि हे गेले <clears throat> कामावर गेले आणि समर्थ पण आपला गेला शाळेत. समर्थाचा आहे पेपर आज शेवट. चला आपण बाहेर बघू, आरती करायचे. श्री तुळजाभवानी माता आपल्या डोक्यावर त्याचा आशीर्वाद आहे बघा. आज वातावरण इतकं छान आहे ना, असं ऊन पडलंय मस्तपैकी आणि पावसाचं वातावरण तर नाही बघा. काळं लागलं सगळं हाताला. 8:45 वाजत आला, 9:45. कालचा व्हिडिओ खूप मस्त झाला आहे बघा गणपतीचा. नक्की तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि हे थोडं नाराज होतं, का नाराज होतं ते पण तुम्हाला सांगायचं आहे. ह्यांना आवडला होता शारदा गणपती आणि अजून 2-3 मूर्त्या होत्या, मोराच्या होत्या, स्वामी समर्थाच्या होत्या. आणि गर्दी पण खूप आणि मामांना पण तो गणपती आवडला, त्यामुळं मग तोच गणपती घेतला. हो, काळं लागले काजळ, काजळ लागले काजळ. तर मग त्यामुळं काय झालं माहिती आहे का, म्हणजे व्यवस्थित व्यवस्थित तर मग मामाला पण तोच आवडला. मग ह्यांना घ्यायचा होता तो शारदा गणपती. मग शारदा गणपती घ्यायचा होता म्हणून मग ह्यांनी म्हणायचं की तीच घ्यायचं. आणि ते काय झालं, आम्ही मोठं आहे त्यामुळं वाटतं सगळ्यांना नाही का असं वाटतं की आम्हीच खर्च केला पाहिजे, आम्ही सगळं हे केलं पाहिजे सगळ्या गोष्टी, म्हणजे नाही का मोठं आहे म्हणून त्यांना काही हे होत नाही. मग सगळे असं थोडं थोडं खर्च करून कार्यक्रम करत असतो. पण ह्या वेळेस जरा थोडं काय सांगायचं, लय अडचण आहे, लय काय अडचण आहे पण सांगू शकत नाही, सांगू पण शकते पण बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी काय अडचण होती काय नाही. तर मग ह्यांना तो आवडला होता गणपती, तर तो नाही घेतला म्हणून मामा त्यांना काहीतरी म्हणले आणि मामा काहीतरी म्हणले, मग त्यांनी तसं चेहरा केला होता. समर्थाकडे दरवर्षी असतो समर्थाकडे, थोड्या वेळ समर्थाकडे, थोड्या वेळ ह्यांच्याकडे आणि बारक्या दिरांकडे पण येताना ते घेत असतात गाडीवर असताना, गाडीवरती जाते. पहिले मी जायचे गणपती आणायला, पण आता काय होतं घरातले पण लय कामं ते असतं ते मग आवरावं ते लागतं, मग नाही येतं जात. ओके चला मग आपण आरती वगैरे करू. त्यामुळे ह्यांनी नाराज लय होतं, त्यांना घ्यायचा होता दुसरा आणि मामाने घेतला दुसरा. मामाची झाली चिडचिड, मग ह्यांना मामा ह्यांना चिडायला लागलं मामा की असं तसं. समर्थाला पण हाच आवडला होता, म्हणजे जे समर्थाला एक आवडला होता हा एक आणि दुसरा आहे, जे दुसरा जे जास्त आवडला होता ते काय झालं ते लगेच गिऱ्हाईक आलं, लगेच ते घेऊन गेले गणपती, असं झाला विषय. ठीक आहे जाऊ द्या, कुठलं ते मूर्ती आहे पण लय भारी भारी मूर्ती असतात लय. मी गेले असते ना अजून एक ब्लॉक पडला असता मस्त. बघू आता नेक्स्ट टाईम बघ. दरवर्षी बरं का आम्ही ह्याला गणपती, दसरा, दिवाळी आणि महालक्ष्मी आहे अजिबात खर्चाला हे करत नाही, म्हणजे नाही का, पण थोडं होतो, थोडंसं होतं प्रॉब्लेम काय काय असतात. चला मी का तुम्हाला थोड्या वेळानं आरती पण गणपती बाप्पाचं दर्शन पण घडवून आवरते मी माझं घेतलं, पण सगळे व्हिडिओ बघत जावं नक्की. चला गाईज आता माझं तर आवरलेलं आहे, चला गणपती दाखवते, गणपतीचं डेकोरेशन आणि दर्शन घेऊ आणि मग जाऊया आपण. अगं बॅग ठेवून कुठे चालली मी? गणपती बाप्पा.
आता ह्या वेळेस लवकरच फरायचं करायचं आपण.
हो, सांगणार आहे.
नाही नाही, लवकरच करायचं.
हे बघ.
लवकरच करायचं हो.
लुटूपुटूच्या लढाया
आज संध्याकाळपासून चालू करायचं करायचं करायला.
बॅटल आणि वॉर याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो.
एकाच
कळलं का? हे छोट्या मोठ्या लढाया आपण एखाद दुसरी हरलो ना तर त्यांनी काही फरक पडत नाही.
गेल्या वर्षी गणपती.
कारण आपल्याला मोठ्या युद्धाची तयारी करायची असते आणि तुला तेच करायचंय. मोठ्या युद्धाची तयारी करायची आणि त्याच्यामध्ये तुला
गाणं तयार कर.